अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 2 मे. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे नुसते चांगले कपडे घालून काय उपयोग, भाग 2. पोशाखाने वरचा रंग रंगून जाईल, पण आतल्या रंगाचे काय? यामध्ये जर भिन्नता असेल तर तो पांडुरंग कसा रंगून जाईल? वरच्या पोशाखापेक्षा आपला आतला रंग पांडुरंग व्हावा तर तो श्रीरंग आपल्या रंगात रंगून जाईल, नाही तर तो दूरच राहील. सद्गुरू यशवंत बाबा, संत गाडगे महाराज यांच्या अंगावर काय पोशाख होते? अंगावर चिंध्या, नाही स्नान नाही संध्या, तरीही वैराग्य म्हणजे काय, त्याग म्हणजे काय, हे त्यांच्याकडून आपण शिकावे. त्यांच्याकडूनच आदर्शाचा उच्चांक होऊ शकतो. त्यांची सारी देहबुद्धीच नाहीशी झालेली, अवघी देवबुद्धी झालेली, त्यामुळे पोशाखावर मोठेपण असते असे मुळीच नाही. म्हणून पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त संत चोखोबा महाराज म्हणतात, उस डोंगा परी रसनो हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. कमान डोंगी परी तीरनो हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. नदी डोंगी परी जलनो हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. चोखा डोंगा परी भावनो हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. वरच्या रंगाला तू भुलू नकोस. त्याचा भगवंताविषयी भाव कसा आहे, त्याच्या तोंडून विषय येतो आहे का, त्याला परमेश्वराविषयी किती प्रेम आहे, यावर त्याची योग्यता दिसून येईल. म्हणून चोखोबा महाराज म्हणतात, ऊस वाकडा तिकडा असतो, मात्र त्याचा रस तो वाकडा नसतो, तो गोडच असतो. धनुष्य वाकडे तिकडे असते, मात्र बाण अगदी सरळ असतो. तो बाण अचूक वेध घेत असतो धनुष्याच्या मदतीने. तसा आपला नजरेचा तीर अचूक लागायला पाहिजे. तो कुठे, तर भगवंताचे चरण आणि माझी नजर एक व्हायला हवी.
तोच ध्यास, तीच आस असायला हवी. विषयाकडे तीर लागल्यावर आयुष्याचे नुकसान ठरलेले आहे. भगवंत तुझ्याजवळ कधीच येणार नाही. नदी काही सरळ रेषेत वाहत नाही, ती वाकडी तिकडी वाहत असते, पण त्यातील पाणी वाकडे असते का? उलट कोणत्याही भांड्यात घ्या तसे आकार धारण करते. ते पाणी सर्व जगाला शांतता, शीतलता, स्वच्छता देत. चोखोबा महाराज एवढ्यासाठी म्हणतात, मी जरी हीन याती असलो तरी माझा भाव परमेश्वराच्या ठिकाणी शुद्धच आहे. मी अशुद्ध असेल पण भाव शुद्ध आहे. मग अशा ठिकाणी भगवंत विटाळाचा विचार करत नाही. चोखोबाच्या बायकोचे बाळंतपण स्वतः भगवंताने वंसनच्या रूपात येऊन केलेच ना. त्यावेळी त्यांनी कुठे विटाळाचा विचार केला होता? ज्याच्याकडे विषय आहे तो विटाळी माणूस. अशांचा विटाळ मात्र भगवंत पाळतो. चोखोबा यातीहीन असू द्यात, त्याचे कपडे फाटके असू द्यात, पण शुद्ध भक्तिभावामुळे बायकोचे बाळंतपण तर केलेच, मात्र बाळंतपणानंतरची घाण ही स्वतः भगवंताने काढावी इतका तो भावनेचा भुकेलेला आहे. भावनेमुळे भगवंत स्वतःचा स्वतः राहत नाही, तो भक्तांचा होऊन जातो. नाहीतर लग्ना दिवशी नवरा मुलगा नवरदेव होतो आणि नवरी मुलगी नवरी देवी होते. सण समारंभ उत्सव याचा भाग वेगळा असतो, म्हणून नवरा काय किंवा नवरी काय, तिला रोज तसे पोशाख घालून मिरवता येईल काय? गृहिणींचे घरातील पोशाख, गृहस्थीचे घरातील पोशाख हे त्यांचे मूळ आहे. ज्याच्या त्याच्या पायरीप्रमाणे ज्याने त्याने वागावे. एखादा साधू खरा आहे म्हणजे काय? त्याने रोज बरबुडा घालावा. याला साधुत्वाला योग्य असा पोशाख घालणे गरजेचे आहे. पोशाखावरून महत्व वाढत नाही. पोशाखाने कुणी कुणाला छत्रपती म्हणत नाही, तर ज्याच्या त्याच्या कार्यकर्तृत्वाने तो छत्रपती होत असतो. कल्याणच्या सुभेदाराची सून सौंदर्याचा मूर्तिमंत पुतळा, कोणीही तिच्या सौंदर्यावर भुलावे, पण छत्रपती शिवाजी महाराज तिच्या सौंदर्यावर भुलले नाहीत. अलीकडचा एखादा छत्रपती म्हणाला असता, ही वैऱ्या घरची आहे ना, तिला पहिल्यांदा आमची खोली दाखवा. अशा छत्रपतींना छत्रपती म्हणावे का? तो छत्रपती शब्दाचा अपमान होईल. कल्याणच्या सुभेदाराची ती सून मेण्यातून जशी खाली उतरली तसा तिच्या सौंदर्याने सारा दरबार हादरला. सारे जण तिचे सौंदर्य न्याहाळू लागले, जणू काही तिचे सौंदर्य तिच्या चेहऱ्यावरून खाली ओघळत होते. ते खाली ओघळलेले सौंदर्य एका हाताच्या ओंजळीत गोळा करावे इतकी ती सुंदर होती. मात्र हाच क्षण सावध होण्याचा होता. परीक्षेचा काळ आल्यावर पुढचा जरी आपले सर्वस्व विसरून गेला असला तरी आपले वैराग्य विसरू नये, असा सुज्ञ विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. आणि पहिल्यांदा ज्याने ही लूट आणलेली होती त्या आबाजी सोनदेवांना शिक्षा फरमावली. आणि मग तिच्याकडे पाहत शिवाजी महाराज म्हणाले, तुमच्या सौंदर्याला तोड नाही.
ही परमेश्वराची निर्मिती आहे, मात्र आम्हाला असेच वाटते अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. या शब्दाचा परिणाम असा झाला, रायगडच्या पाषाणातून सूर अजून गाती, अशीच असती आमची आई सुंदर रूपवती. परस्त्रीला आई समान मानणे हे कोणा सामान्याचे काम नव्हे, म्हणून ते खऱ्या अर्थाने छत्रपती झाले, म्हणून त्यांच्या पोशाखाला मान दिला जातो. आपण छत्रपतीचा पोशाख घालून छत्रपती थोडेच होणार आहोत. नाटकातला नट छत्रपतीचा पोशाख घालतो म्हणून काय त्याची वर्तणूक महाराजांच्या सारखी असते. वरचा रंग रंगवू नको, आतला रंग भगवा करतो, भगवंत खुश होईल. एवढे मोठे छत्रपती शिवाजी महाराज आपण कायम मुखामध्ये जगदंब जगदंब होतेच ना त्यांच्या. त्यांचे सामर्थ्य चळवळीचे होते व चळवळ सामर्थ्याची होती, मात्र अधिष्ठान भगवंताचे होते. सदैव असणाऱ्या जगदंब या नामामुळे आई जगदंबेने आशीर्वाद देताना मागे पुढे पाहिले नाही. तोच वसा आणि तोच वारसा आपण पुढे चालवूया आणि सदैव मुखाने यशवंत हो जयवंत हो म्हणूया. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.